Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं.
राष्ट्रवादी आमच्यामुळे फुटली नाही, शरद पवारांच्या घरातलं भांडण आहे, कोणाला नेतृत्व द्यायचं त्यावरून संघर्ष झाला. या वयात जो कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्राला काय सांभाळणार, असं थेट मोदी मुलाखतीमध्ये म्हणाले होते.
असं की मलाही म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये, ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही.
उद्धव ठाकरेंबद्दल पण बोलले होते की उद्धव ठाकरेंची जेव्हा आजारपणात होते तेव्हा मी त्यांची विचारपूस करत होतो आणि uddhav Thackeray माझे शत्रू नाहीत, त्यांचा मान सन्मान आज पण आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळ येईल त्यावेळेस Narendra Modi हा पहिला व्यक्ती उद्धव ठाकरेंना मदत करणारा असेल, त्यांनी असं म्हटलंय मुलाखतीमध्ये.
त्यांनी लाख म्हणलं असेल, आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये.